या ताई, तुम्ही मला कॉल केला होता ना?
हो.
मागच्या आठवड्यात किती कॉल केले?
दोन तीन कॉल केले सर मी तुम्हाला.
मला?
हो.
तुम्ही साहेबांना भेटायला सांगितलं, साहेबांना भेटले होते का तुम्ही?
बोरवले सरांना येऊन भेटली मी. सर म्हणे मी पाठवतो, कोणीच आलं नाही सर आज.
बोरेले सर यांच्याविषयी?
हा, यांचा विषय लोकशाही फोनवर मग आपण बोलणं नाही झालं का?
सर, मी तुम्हाला फोन बी केला.
तुम्ही मला काय फोन केला की अमोल पाटील सर आले की मला सांगा.
त्यांचे हो.
तोच बोलणं झालं की नाही?
साहेब, मी एक सामान्य नागरिक बोलू, महाराष्ट्राचे नागरिक बोलू म्हणून मी आपल्याला ना शासनाचे परिपत्रक आहे त्याच्या ना परिपालन आपले का अनुपालन व्हावे याचे आग्रह धरू शकतो का? माझा हे प्रश्न आहे.
करू शकता.
हां, मग शासन परिपत्रक 10 सितंबर 2000 साहेब, माझी बात अगोदर सुना.
काय विषय काय मला सांगा फक्त.
शासन परिपत्रक 10 सप्टेंबर 2025 नुसार ज्या ज्या अधिकारी कर्मचारी त्यांनी ना I card लावलेले नाही त्यांना त्या दिवशीचा पगार घेता येणार नाही असं आहे. तर मी आपण प्रश्न विचारू इच्छितो की आपण आजचा पगार घेणार नाही का?
आता मी आत्ताच बदलून आलेलो आहे अजून.
बरं, नाही, शासन परिपत्रक, शासन परिपत्रक आपल्याला लागू आहे का?
आहे ना.
मग आपण आहे ना शासन परिपत्रक जवळपास आहे ना जे नवीन शासनपत्र निघालेलं आहे त्यांना जवळपास आहे ना एक महिना झालेला आहे.
हो, टाकलेलं आहे.
एक महिना. दुसरा आहे ना, यापूर्वी पण आहे ना 2008मध्ये बी शासन परिपत्रक निघालेलं आहे. म्हणजे मध्ये ना मध्ये मध्ये कितीही शासन परिपत्रक निघाले आहे. मग अधिकारी असा का वागता? शासनाच्या आहे ना आदेशाचं पालन का करत नाही? हे माझ्या आपल्याला प्रश्न आहे. आपण याचं काय उत्तर देऊ शकता?
बनवायला टाकलेले झालं की मग आपण.
बाकी तुम्ही शासकीय कर्मचारी आहे का?
हं?
तुम्ही शासकीय कर्मचारी आहे का?
नाही.
कुठून आले तुम्ही?
कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे.
कॉन्ट्रॅक्ट बेस आहे. मग तुम्हाला I card नाही का?
नाही.
साहेब, यांना I card का नाही? आम्ही कशाला
ते आज आपल्याला विभागाला विचारावं लागेल त्यांची काय कार्यपद्धती, ती कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर्सला आहे की नाही.
हां.
कुठून तू का कसं आहे त्यांना सांग ना, म्हणजे तू
कोणते कोणते ना डिपार्टमेंट मार्फत आलेले आहे तुम्ही?
महाआयटीकडून आलेलो.
हां?
महाआयटीकडून आलेलो.
माहिती करून कॉन्ट्रॅक्ट बेसवर?
हो.
काय काम आहे तुमचं?
सॉफ्टवेअर संदर्भात.
सॉफ्टवेअरचे काम आहे. मग तुम्हाला कोणते, तुम्ही नेहमी येता की ना काम करायला पुरता येत आहे तुम्ही? अभि नेहमी येत आहे ना? तुम्हाला I card द्यायला पाहिजे. तुम्ही मागणी केली का आय कार्डची?
मागणी तर नाही केली.
नाही केली सर. बरं, या महिलेच्या ते ताई आहे, हे ताईचे आपण आहे ना यापूर्वी आपण आहे ना बोलणं झालेलं आहे लोकशाही दिवस आपला आठवड
हो. जागा पाहून आले ना समीर हं.
हां, तुम्ही जागा पाहून आलेले?
या लोकशाही दिनाच्या पूर्वीच पाहिलेली आहे
पहिलं.
हां, त्यानंतर लोकशाही या दिवस मी आहे ना यांनी तक्रार केली, परत तक्रार केली, त्यानंतर आपण जागा पाहून आलेले आहे का?
या लोकशाही दिनाच्या दिवशी अमोल पाटील सरांकडे मॅडमने काही कागद दिले होते, दिले होते मॅडम, काहीतरी कागदपत्र दिले होते, तर तिथं अमोल पाटील साहेब व्हिजिटला जाणार होते.
हो, येतो म्हणे मी.
मी जागेवरची
मग आतापर्यंत आहे ना त्या लोकशाही दिवसाला 10-15 दिवस झालेले आहे. आतापर्यंत गेले का ते? सरकारी काम और 6 महिने थांब असंच नाही म्हणता साहेब. हे यापूर्वी कितीच महिने पैसे आपल्या आहे ना आपल्या पासून आहे ना आपल्या पाय की चपले घसून गेलेली आहे त्यांची. मग असं का? केव्हा यांचे काम केव्हा होणार आहे साहेब?
काय विषय आहे?
आपण साहेब यांचं मागे सुद्धा यांचा जो तक्रार झाला होता या लोकशाही दिनाच्या पूर्वी, या लोकशाही दिनाच्या मागच्या वेळेस त्यांचा अर्ज आला होता, तेव्हा लोकशाही दिनामधूनच आपण तिथून त्याच दिवशी तिथूनच गेलो होतो. तर बांधकाम विभागामार्फत RT Patil साहेब होते तिथं आणि अतिक्रमण विभाग ठाकूर.
म्हणजे तक्रार काय आहे नेमकी?
सांगतो, त्यांची तक्रार अशी आहे साहेब की
लेआउट आणलाय मी, दाखवू का?
हा, दाखवा.
दाखवा ना.
लेआउट असेल तर दाखवा.
मला आठवड्यापासून आहे ना कॉल आता, मी आपल्याला कॉल पण केलेला होता त्या ताईविषयी आपलं.
अमोल पाटील जाणार होते तुम्ही म्हणे.
हां, लोकशाही दिवस पण आलो होतो, लोकशाही मी व्हिडिओ बनवलेले होतं.
नाही सर, घरी राहिला वाटतं.
राहू द्या, राहू द्या.
नाही, आहे,
हे घ्या, हे लेआउट घ्या.
तुमचं की लाल घेतो ना.
सर, माझं असं म्हणणं आहे, माझ्याकडून बांधकाम परमिशन मागितली सरांनी, मी आणून दिलेली आहे. मग आता ज्यांनी वटे बांधले, आपले गॅलऱ्या वाढवल्या, त्यांच्याकडून परमिशन मागली पाहिजे ना यांनी.
बरोबर आहे.
वटे जर त्यांनी
न्याय सर्वांसाठी समान झाला पाहिजे.
समान ठेवा ना तुम्ही.
काय विषय?
तुमचा प्लॉट नंबर काय ते?
87.
हा.
हा 87 प्लॉट नंबर यांचा. आता हे 74 ह्याच्यामधून यांचा वापर होता पहिले आता यांचा.
73, 74.
यांना कुठं जागा आहे पण?
हा, ते यांच्या इथे ही 12 मीटर एक्झिस्टिंग रोड जो लिहिलेला आहे साहेब, हा याला फ्रंट आहे यांचा सगळा. आता ह्या इथं
नाही, पण हा जो पाथवे येतोय यांच्या प्लॉटला जातच नाही इकडे.
नाही, तो जात नाही आहे, पण सांगतो इथं आहे ना, इथं झोपडपट्टी आहे. याला लागून इथं झोपडी अशी आणि हे झोपडे असल्यामुळे त्यांनी या इथं वापर
साहेब, झोपडपट्टी जे आहे ते आहे ना बेकायदेशीर आहे, इनलिगल आहे.
तर तो त्यामुळे
अतिक्रमण आहे त्याच्या असं म्हणणे आहे.
त्याच्यामुळे ते इथून वापर करायचे यापूर्वी.
आता काय आलं इथं?
नाही, पण इथून तर यांना वापरच नाही ना. 88 प्लॉट नंबर येतो.
हा, यांचं 87 आहे.
माझा 87.
मग इथून जागा कुठे आहे पण इथं तुम्हाला? तुमची जागा नाही ना इकडं.
हो ना, मग इथपर्यंत जागा होती ना सर मला.
अहो, तुमचं 87च इकडे येतो ना.
खाली येतात.
मग माझी झोपडपट्टीकडून जागा दाखवताय ना, मग मला तिकडून जागा द्या ना तुम्ही.
हां, मग तुम्ही जागा घेताना क्लॅरिफाय केलं होतं का हे रस्ता आहे का नाही?
मी नव्हते ना सर, सासू सासऱ्यांनी घेतले ना. आता सासूने सासऱ्यांनी कोणीच नाही, आम्ही ती म्हणजे मिस्टर पण नाही आता.
मग इथं कोणालाच अप्रोच नाही का आता?
विधवा बाई आहे, त्याच्या ना
हा,
हो, ते ठीक आहे.
मागे कोणीच नाही आहे.
अप्रोच कोणालाच नाही का? कोणालाच इथं रस्ता नाही का जायला?
फक्त माझं एकटीचं घर नडतंय ना सर.
नाही, बाकीच्यांना मग इथं हे प्लॉटला
नाही, ते आहे त्यांना, फक्त मी एकली अटकली.
मग तुम्हालाच का बरं नाही?
नंबर
यांना कोणालाच रस्ता नाही इथून.
नाही, इथं झोपडीपट्टीचेच आहे अशी, म्हणजे
ते बाकीचे प्लॉट
हम्म.
एक पहिल्या एकाला आहे फक्त इथं आणि इथून ते
ते झोपडपट्टी
हम्म.
चालून जातं असं.
अच्छा, हे सगळं इथपर्यंत पॅक आहे.
साहेब, मी लास्ट टाइम मी बोला, ह्याचे ना, ह्याचे झोपडपट्टी आहे ना, जे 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 कोणी इलिगल असेल त्यांना आहे ना झोपडपट्टीना नोटीस दिया या कुछ भी करके ना उनको रास्ता दो.
दाख
हम्म.
ये अपना ये बोलना है, वो इनलीगल है झोपड़पट्टी तो वो निकालो ना झोपड़पट्टी, अपने को अतिक्रमण अपने को निकालने का अधिकार है ना.
हम्म. आपण ते कळवलंय का अतिक्रमण विभागाला? पत्र देऊन टाक. आपण काय करणार?
कंबाईनच गेलो होतो ना सर तिथं.
नाही, मग अतिक्रमण विभागाकडचा विषय आहे ना मग आता.
अतिक्रमण आणि बांधकाम विभागाचा दोघांचा आहे.
तो अपन है ना इसको अतिक्रमण विभाग ने ना जो लोकशाही दिवस है, लोकशाही दिवस में बोला हुआ है कि हमको नगर रचना अगर हमको मार्किंग करके देंगे, हम अतिक्रमण निकालने को तैयार है.
हां.
ये धनश्री मैडम ने भी बोला है, हम है ना अतिक्रमण निकाल के देने को तैयार है.
प्रसाद.
मी केला नसता सर अर्ज, जोपर्यंत इकडून मला वापर होता तोपर्यंत.
अहो ताई, हा तुम्हाला तुमच्या प्लॉटपर्यंत नाही जागा.
हो, 88 प्लॉट पडलाय ना सर.
हां,
88 कोणाचा नाही, खाली प्लॉट पडलेला आहे, माझा 87.
तो फोन नंबर नाही ईमेल माहिती का त्याला कोणता होता?
मग
कोणी मालक असेल ना त्याचा?
मायक्रोसॉफ्टचा.
अरे आता हे काय अंदाज आहे?
हो, ओक मंगल कार्यालयवाला आहे, त्याने विकलेला नाही तो प्लॉट, खाली पडलाय.
फोन नंबर नाही हे होते अकाउंटशी, म्हणजे नव्हता.
मग हा प्लॉट मग इकडून वापरत होते मी, माझ्या सासू सासऱ्यांनी घेतलं तोपर्यंत.
काय टाकू मग?
ईमेल ते मायक्रोसॉफ्टचा नव्हता.
पण मग आता जर त्यांनी वट्टे पॅक केले तर मला वापरायलाच जागा नाही.
पण हे पॅक झालंय का सगळं?
हो, पॅक झाले, वट्टे बांधले ना सर त्यांनी, मी म्हणून अर्ज केलाय.
MSCNL का?
मग मी वापरायचं आता कुठून
हे पॅक झाली, इथून रस्ता नाही राहिला शिल्लक.
सर? पाय.
नाही, तर आता या दोघांच्या हा जो 73 आणि 74 जो आहे ना, ती त्यांनी पेविंग ब्लॉकचा पाथे बनवून टाकला.
हम्म. मग पाथरे आहे ना मग.
पेविंग ब्लॉकचा पण तो उंच आहे जरासा. म्हणजे त्यांचं काय होतं, यांचे दोन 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 यांचं यांचा जागेचा तुमचे दोन प्रश्न आहे.
हो,
एक ऍक्सेसचा प्रश्न आहे आणि एक तो पाण्याचा लाईनचा प्रश्न आहे ना.
पाणी पाईप पण काढून टाकले सर त्यांनी, आता
यांचा पहिला तक्रार जी होती यांची की इथून इथून पाण्याची पाईप पाईप होता यांचा टाकलेला.
टाकलेला होता पाईप माझा.
हम्म, हम्म.
यांचा मुद्दा तो होता पहिले की इथून मला पाण्याचा पाईपलाईन तो पूर्ववत करून देण्यात यावा.
हम्म. पाण्याची म्हणजे सांडपाण्याची
सांडपाण्याची पहिले
जागेला ते सगळं पेविंग ब्लॉक झालंय का?
हो, झालं आता.
पेविंग ब्लॉक आहे.
जायला रस्ता नाही राहिला.
नाही, आपण जातोय ना,
जातोय.
मग
पण मग पाणी सगळं आता पावसाळ्याचं बी पाणी आलं तर सर तिथंच मुरतंय ना, जागाच नाही ना पाणी जावायला. मग तो प्रश्न सोडा तुम्ही, मला तिकडून.
मग हे बांधकाम विभागाला कळवा ना मग.
आपण शहर अभियंत्यांना पत्र दिलेलं आहे सर त्याच्याबाबत. ते प्रसादला बोलवणार आहे.
मला तिकडून तुम्ही जर म्हणताय ना मला इकडून वापर नाहीये, मग मला इकडून वापर आहे, मला इकडून दोन तीन झोपडपट्ट्या, दोन तीन घरे करून द्या ना तुम्ही. मला पूर्ण झोपडपट्टीशी बी घेणं देणं नाही.
आपल्या विभागाशी नाही, आपण दार लावून घेतो.
आपलं पण मग ते आपल्याकडे विषय होतो ना सर तो.
अरे हा बांधकाम विभागाचं आहे, पाणी द्यायचं आहे किंवा सांडपाणी.
आता जेव्हा जेव्हा तिथं साईट व्हिजिट करत असताना आम्ही तिघ जण गेलो होतो सर सोबत. RT Patil पण होते, बांधकामचं हे पण होते ना.
त्या दिवशी हो बोलले ते मला.
सर, आपले विभाग का विषय ऐसा है कि त्या अतिक्रमण है और अतिक्रमण विभाग निकाले, अतिक्रमण विभाग की जवाबदारी है.
ते काय म्हणतात, अतिक्रमण आम्हाला फक्त मार्क करून द्या, आम्ही काढू.
परंतु परंतु अतिक्रमण विभाग काय म्हणताय?
तर सांगून द्या ना, हे काढायचं पत्र देऊन, मग पत्र देऊन टाका ना.
मग आपण कुठे नाही म्हणतो सर, त्यांचं रिपोर्ट पण मग त्यांनी कुठे आपल्याला रिपोर्टिंग केलं तसं की बुवा आपलं
नाही, आपली तक्रार आहे ना, तुमच्याकडे तक्रार रिपोर्टिंग करी, तक्रार तुमच्याकडे फॉरवर्ड केली ना.
नाही नाही, एक
अतिक्रमण विभागने तुमच्याकडे तक्रार फॉरवर्ड केलेली आहे.
पत्र करून टाका की यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने इथला रस्ता मोकळा करून द्यावा म्हणून.
आपण शहर अभियंत्यांना एक पत्र यापूर्वीच दिलेलं आहे साहेब.
हां हां, मग त्यांची जबाबदारी नाही.
नाही, तो अतिक्रमण विभागाचे जे जे आहे ना, त्याचे ठाकूर साहेब जे आहे ना, त्याचे काय म्हणणं आहे, आम्हाला मार्किंग करून द्या, आम्ही आहे ना अतिक्रमण काढायला आमची तयारी आहे.
मार्किंग करून डिमार्केशनला काही नाही, त्याला क्लिअर 12 मीटर विड्थ आहे त्याला.
मग तेच मग ते करून द्या ना, मग तो विषय मार्गी लागेल ना.
मला पूर्ण झोपडपट्टीशी बी घेणं देणं नाही. माझा जो प्लॉटचा वापर येतो ना तेवढा मला मोकळा करून द्या.
अजून एक अजून एक.
कारण की सगळं आता पुढून माझं पाठीशी नाही तर मागून पक्क बांधकाम आहे, पक्क बांधकामचं पाणी सगळं घरात मुरतंय माझ्या. इथपर्यंत मी तिकडून वापरत होते तर मला काहीच अडचण नव्हती.
इकडून वापर, इकडून मागच्या बाजून.
हो, तिकडून वापरत होती, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांनी घेतलं तर मला माहित नाही त्या गोष्टींचं काही येते.
हम्म.
आता त्याच्या ना सासू सासरे बी राहिलेले नाही, त्यांचे पती
माझे घरचे पण नाही, आम्ही तीनच मायले काय, दोन मुलं लहान आहेत माझे.
ते माझ्याकडे आले. मी त्या दिवशी बोला, मी आत्महत्या करून घेईल मी. नाही
नाही गोष्ट
नाही, ते त्याच्याशिवाय विलाज नाही ना सर.
ताई, असं असं नको करा, मला इलाज नाही आहे.
मला जर न्याय भेटणार नाही तर मला करावंच लागेल ना.
नाही हो, छोट्या गोष्टीसाठी
नाही ना, छोट्यानी ना सर, तुम्ही घराकडे येऊन बघा ना माझी अडचण किती झाली इथं.
हा या येऊन गेले सरपंच.
तर पूर्ण अशी मातीचा ढेरच्या ढेर पसरून टाकलाय बांधकाम विभागांनी. थोडीशी एवढी पावटी फक्त वापरायला आता मला तिकडून. मी न्याय शोध न्याय मागते ना तुमच्याकडे.
बांधकाम विभागाने गेलं काय?
हो, बांधकाम विभागाने करले ते.
ते ठेवा.
पण त्यांना निदान का हो एक पाईप टाकायला रस्ता दिला तर.
नाही सर, आले होते तेव्हा हो बोलले ते. नंतर मी साहेबांकडे तक्रार केली ना, साहेबांकडे कशाबद्दल तक्रार केली बुवा तुम्ही?
हम्म.
म्हटलं मला जर कुठून न्याय नाही भेटणार तर मी साहेबांकडे जाणारच होती म्हटलं, गुप्ता सरांकडे.
हम्म. नाही, ठीक आहे, ते तुमचा प्रश्न आहे, तक्रार करून दोन्ही विषय त्याच्यातून हम्म.
नाही, गुप्ता सरांकडे गेलेस का बुवा तुम्ही, असा विषय झाला गल्लीमध्ये अजून माझ्यावाला.
तसं ते नागरिक म्हणे यांना,
हं?
हम्म.
नागरिक म्हणे यांना की तुम्ही तिकडे का गेले बुवा असं ते
हा,
हो, नागरिकांनी सांगितलं मला.
सांगेल
नागरिक म्हटले ना. हा.
मी त्या दिवशी घरी नव्हती, मी बाजारात बसलेली होती सर. मला सांगितलं म्हणे तू गुप्ता सरांकडे गेलीस कस काय बुवा.
ते त्या.
हम्म.
मला जर इकडून तिकडून कोणी सहकार्य करत नव्हते, मला त्यांचा नंबर भेटला, मी त्यांच्याकडून सहकार्य घेतलं.
त्याला म्हणा अजून घेऊन ये, त्या बी आणून दे म्हणा.
नाही, काय बघताय तुम्ही?
ते पत्र दिलेलं आहे आपण मागे आता.
आज परत देऊन टाकाय.
हां.
हां.
नाही, डिमार्केशन.
साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण स्वतः आहे ना लक्ष घेऊन घालून पत्र पाठवून आहे ना त्याच्या आहे ना समस्या मार्गी लावून द्या.
मी आजच पत्र पाठवलं आज किंवा जास्तीत जास्त उद्यापर्यंत पत्र पाठवलं. नाही आहे, त्यांचे ज्याचे जे
अमोल पाटील साहेबांना बोलू शकता का आपण?
अमोल पाटील खाली असतील इलेक्शनचं काम
अमोल पाटील साहेब आहे का ऑफिसात आहे का?
आहे ना सकाळपासून
आपल्या अधिकार क्षेत्र के अंदर येतं का ते?
येता इलेक्शनच्या कामाला असतील.
तर ते तुम्ही इथे बोलू शकता का त्यांना?
आहे का रे भाऊ अमोल पाटील? खाली गेले सर आता. 13 नंबरला असतील. इलेक्शनचं काम चालू आहे ना त्याला.
नाही, त्यांना कितीच दरम्यान यांना यांचे काम सांगितलेलं आहे.
2-3 महिने झाले फिरते सर मी.
माझ्या काही व्यक्तिगत काम नाही आहे.
अमोल पाटील आहेत का?
अमोल पाटील गेले तेरावर.
13वर. हां,
एक नंबर के कामचोर अधिकारी है. एक साल से तकरार के लिए, एक साल होने एक साल से तकरार का वो नहीं किया हुआ है.
मी काय म्हणतो बोरवले साहेब, हा एक तर बांधकामाचं इकडे टाकून द्या, एक पत्र यांचं द्या. त्यांचे सांडपाणी यांची तक्रार आली अशी आहे, त्यांचं ते तातडीने आपल्या स्तरावर कार्यवाही करावी आणि दुसरं अतिक्रमण आहे करून द्या, संपला विषय.
आणि याला अतिक्रमण डिमार्केशन करून द्या.
आपण आहे ना मार्किंग करून द्यावे.
माझं तेच म्हणणं आहे ना, माझा झोपडपट्टीकडून वापर भेटतोय ना, मला तिकडून वापर द्या तुम्ही.
हा ना, मग ते ठीक आहे. आजच्या आज दोन्ही पत्र तयार करून टाका. हं? नोसी सही घेऊन टाका त्यांची मिळाली.
एकच मिनिट देतो परत तुम्हाला.
हं?
हा, बरोबर.
ठीक
बाकीचे लोक साहेब, आपण आता आलेले आपल्या असं म्हणणे आहे, बाकीच्या लोकांना I card घातलेलं आहे का? आपण चेक केले आहे का?
आहे ना.
हां, मी पाहून येतोय आपल्याकडे.
हो हो.
साहेब, वंदे मातरम.
वंदे मातरम सर बोलो.
साहेब, आपला I card कुठे आहे?
I card sir था सर.
हां, ज्या दिवशी I card नाही त्या दिवशी पगार नाही असं शासनाचा निर्णय आहे, आपल्याला माहिती आहे का?
थोडा. Yes yes yes.
मग आज पगार घेणार नाही का आपण?
आज राहून गेलं माझं. उद्या उद्या घेऊन येतो.
हां.
बनवायला टाकलाय नवीन.
हं.
उद्या घेऊन येतो.
दादा, आपला नाव काय? दादा, आपलं नाव काय?
माझं प्रसाद मोहन पाठक.
आपलं I card आहे ना
तुटलंय.
लावून का बरं ठेवत नाही तुम्ही?
तुटलंय सर, आजच तुटलंय बघा.
आजच तुटलं आहे, सगळ्यांचे आजच तुटलेले आहे.
घातलेलं आहे.
साहेब, I card आहे ना नाही जे.
नाही नाही, आपण लिखते ना तो ये बीच में आता म्हणून.
हं.
साहेब, काही लोकांनी घातलेलं आहे I card, काही लोकांनी घातलेलं नाही आहे.
ठीक आहे, सो मी आज हे काढतो ऑफिस ऑर्डर.
दुसरी बात साहेब, आपण जब आहे ना सर्व्हिस जॉईन करता, आपल्याला काय म्हटले जातं? Public servant. आपण ने ना बोर्डाच्या आपल्या ना केबिनच्या बाहेर परवानगीशिवाय आत येऊ नाही. हे कोणते GR नुसार लावलेलं आहे? कोणता GR आहे का असा?
जे आर नाही विषय जनता मालक नाही, समजा आपण बोलतोय तर बाकीचे येऊन ये एक झाले की एक असं दुसरं काही नाही, एवढं एवढं ना.
जनता मालक, जनता हां. हां, तुम्ही आहे ना असं बोलू शकता, लेकिन आहे ना बोर्ड नाही लावू शकता तुम्ही.
नाही,
गेल्या माझं पत्र तिथं 1918 पासवर्ड आहे, त्याच्यामध्ये आहे अकाउंट ते.
जनता मालक आहे, आपण आहे ना जनतेचे नोकर आहे. मालकाला केव्हा बी नोकरला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे.
आहे आहे, बरोबर आहे.
यांचे काम बी आपण केव्हा करून देत आहे?
सांगितलं आम्ही उद्या पत्र देतो मातृका नाही, आज नाही उद्या एक दिवस द्या, इतके दिवस एक दिवस द्या.
उद्या नाही, आजच्या आज द्या सर, विनंती आहे. नाही, मी द्या साहेब, एवढे त्या महिलेची आहे ना तक्रार.
अरे हो ना, मग तो उद्या देतोय ना. उद्या देऊन टाकतो, नाही झालं तर मग तुम्ही परत या बस. तुम्हाला यांना एक कॉपी देऊन टाकायची
मी परत येईल.
हे आजच बनवून घेऊ सर, आजच बनवून घेतोय पत्र.
माहितीसाठी. हां, लगेच देऊन टाक. हा पण एक दिवस आपण स्पेअर धरला, अडचण आली तर उद्या देऊ, उद्यापर्यंत जास्तीत जास्त द्या.
आभारी साहेब. साहेब, आपलं नाव काय आहे?
मी राजेश महाले,
राजेश महाले. आपला पद?
सहाय्यक संचालक नगर रचना.
साहेब, कारण आपले I card लावलेला नाही आहे, इसलिए मला माहीत पडत नाही आहे.
ठीक.
चलेल, thank you Saheb.
Okay,
आपने सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
thank you.